नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांनो, आपण आज कांदा बाजारभाव थोडक्यात पाहणार आहोत. मुंबई कांदा मार्केट आवक 7600 क्विंटल, कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये, सर्वसाधारण भाव 1400 रुपये. तसेच शेतकरी बांधवांनो, पुढील बाजार भाव आहे पिंपळगावपासून कांदा मार्केट, जास्तीत जास्त भाव 2160, कमीत कमी भाव 400 रुपये, सर्वसाधारण भाव 1500 रुपये. शेतकरी बांधवांनो, पुढील बाजारपेठ आहे आपली उमराणे कांदा मार्केट भाव. आवक आहे 16,500 क्विंटल, कमीत कमी भाव 520, जास्तीत जास्त भाव 1600 रुपये आणि सर्वसाधारण 1000 रुपये. पुढील बाजारपेठ आहे आपली चांदवड कांदा मार्केट, कमीत कमी भाव 550, जास्तीत जास्त 1700, सर्वसाधारण 1378. शेतकरी मित्रांनो, आपली पुढील बाजारपेठ आहे सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती, कमीत कमी भाव आहे 300 रुपये, जास्तीत जास्त 1700 रुपये, सर्वसाधारण भाव आहे 1200 रुपये. शेतकरी बांधवांनो, पुढील बाजारपेठ आहे आपली लसरको कांदा मार्केट, आवक 17,600 क्विंटल, कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2080 रुपये, सर्वसाधारण भाव 1200 रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढील आपली बाजारपेठ आहे अहिल्यानगर कांदा मार्केट, आवक 28,515 क्विंटल, कमीत कमी भाव 200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये, सर्वसाधारण भाव 1100 रुपये.